इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लाभली समाधी ज्ञानेशाची. आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा जो आहे तो आळंदीतून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवताना आपल्याला पाहायला मिळतोय. लाखो वारकरी जे आहेत ते आळंदी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. इंद्रायणी तीरी वैष्णवांचा मेळा जो आहे तो जमल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आपण पाहतोय की इंद्रायणी नदी जी आहे, या इंद्रायणी नदीमध्ये सततच्या पावसामुळे जी आहे ती इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अनेक मंदिरं आपण पाहतोय ही पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळे सतर्कतेचा इशारा म्हणून वारकरी बांधवांना जे आहे ते इंद्रायणी नदीमध्ये स्नान करण्यासाठी मनाई करण्यात आलेली आहे किंवा पाण्यामध्ये कोणी उतरू नये अशा स्वरूपाच्या सूचना ज्या आहेत त्या संबंधित पोलीस प्रशासनाकडून जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणावर इथे सज्ज ठेवण्यात आलेलं आहे. कुठल्याही वारकरी बांधवांना जे आहे ते पाणी पातळी लक्षात घेता इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळे वारकरी बांधवांनी या ठिकाणी पाण्यामध्ये उतरू नये असं आवाहन जे आहे ते करण्यात येतं. या ठिकाणी आपण पाहू देखील शकतो की पोलीस प्रशासनाबरोबर एनडीआरएफ ची टीम देखील जी आहे ती देखील तैनात करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन, एनडीआरएफ ची टीम आणि संपूर्ण प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे. आज ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा आळंदीतून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या निमित्ताने आज आजोळ घरी जो आहे तो माऊलींचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर उद्या पुण्यामध्ये माऊलींचा मुक्काम जो आहे तो असणार आहे आणि अशा वेळी आज लाखो वारकरी बांधव जे आहेत ते या इंद्रायणी नदीच्या काठी आलेले आहेत. इंद्रायणी तीरी वैष्णवांचा मेळा जो आहे तो रमल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लाभली समाधी ज्ञानेशाची म्हणत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी पालखी सोहळ्यासाठी लाखो वारकरी MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून जे आहेत ते इंद्रायणी तीरी अर्थात अलंकापुरी आळंदीमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सतर्कतेचा इशारा म्हणून या ठिकाणी वारकरी बांधवांना जे आहे ते पाण्यामध्ये इंद्रायणी नदीमध्ये स्नानासाठी जे आहे ते सोडलं जात नाहीये. खबरदारी जी आहे त्यासाठी पोलीस प्रशासन आणि संबंधित यंत्रणा जी आहे, प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajeenkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.